नमस्कार मित्रांनो, मी चेतन माली आपल्या Chetan Agri व्लॉग्समध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतोय भावानो. तर कशी आहात सर्व? I hope आपण सर्वजण मजेत असाल. तर आजची व्हिडिओ आहे ना ती आपला स्मॉल पांडू. स्मॉल पांडू म्हणजे आमच्या सासऱ्यांचा बैल. तर तो ह्या वर्षीची त्याची तयारी आपण त्याला लावणीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल, पण आत्ता त्याची तयारी कशी झाली ना ते आपण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार. ते कंटिन्यू करा मित्रांनो, कसा बैल झाला ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर आता आपण ना स्मॉल पांडूच्या वाड्याजवळ आलो मित्रांनो. तर बघूया स्मॉल पांडू आहे का आतमध्ये. तसं तर आता वाड्याचे मालक नाही आहेत, पण आपलाच बैल असल्यामुळं मी स्वतः तुम्हाला दाखवतो मित्रांनो वाडा खोलून. फक्त बैल बितरला नाही पाहिजे. हां, वाड्यामध्ये गुरं तर दिसतात खिडकीतून मित्रांनो, बघूया. तर मित्रांनो ना बैल फक्त बिथरला नाही पाहिजे, नाहीतर घाबरायचा आणि शेवटी काय मी अनोळखी त्यासाठी. हे बघा, हा एक बैल आहे त्यांच्या घरी, पण हा शिकवला नाही आणि एकदम मस्त बैल होता, जर्सी आहे, पण याला बडवला आहे. आता काय तुम्हाला एवढं चांगले बैल बघायला भेटणार नाही माझ्या फ्रंटमध्ये. खरं तर हीच बैल सुट्टी असेल तर बघा मस्त आहे. आणि मेहनत आहे ह्या लोकांची, म्हणजे आपल्या सासऱ्यांची मेहनत आहे, म्हणून तर हे बैल म्हणजे असे मजबूत आहेत. तर तुम्हाला स्मॉल पांडू बघायचा होता. हा बघा मित्रांनो, ॲग्रेसिव्ह आहे, आपल्याला थोडासा हे करते तो बघा. काही सवालच नाही, कारण का त्याच्या वाड्यात घुसले म्हटल्यानंतरला त्याचा हा रुबाब त्याने दाखवणं गरजेचं आहे. आणि असा असा बैल तुम्हाला आधी सांगितलं की असा बैल जो करतो ॲग्रेसिव्ह म्हणजे बाहेरच्या माणसाला, तो बघा, तर अशा बैलाला हात पण लावायची कोणाची हिंमत होत नाही. आणि खास करून त्या लोकांची जे लोक बैल चोरी वगैरे करून नेतात त्यांची. आणि आपल्याकडे हा प्रकार घडत नाही, कारण का तेवढा प्रकार करण्याची कोणामध्ये हिंमत पण नाही. तर असा बैलाची तयारी झाली मित्रांनो. बघा, जर तुम्हाला बाहेर काढून बैल दाखवला असता ना तर वेगळीच मजा होती, पण आता काय त्यांना न सांगता आलो खरं तर मी. मला पण वेळ भेटत नव्हता यायला आणि त्याच्यामुळं असं दाखवते बैल. अजून पुढं दाखवायला नको, कारण का मलाच तो त्रास करेल. बघा मस्त एकदम बैल भरला आहे, फुल ॲग्रेसिव्ह. पांडू थांब जरा, काय ओळखच नाही का म्हणा. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आता समजत असेल की आपण वाड्यामध्ये ही व्हिडिओ करतोय आणि त्याच्यामुळे एवढी तयारी म्हणजे एवढा म्हणजे भारी दिसते. जर हाच बैल जर बांधून बाहेर काढला ना जर, आणि बाजूला हिरवागार जर निसर्ग दाखवला आणि त्याच्यामध्ये जर हा बैल दाखवला, जशी आपण किंगची व्हिडिओ केली तर तशी केली असती तर कदाचित तुम्हाला आणखीच व्हिडिओ आवडली असती बघायला. पण सध्या काय आपल्याकडे ऑप्शन नाही, इमर्जन्सीमध्ये ही व्हिडिओ करतो आहे. आणि तर सासऱ्याने सांगितलं असतं त्यांनी बैल मला बाहेर काढून दाखवलं असता. तर बघू तरी पण जर वेळ भेटला आजच्या दिवसामध्ये जर ना तर आणखी वेगळी व्हिडिओ बनवीन, कदाचित ही व्हिडिओ अपलोड नाही करणार असं पण होईल. तर फक्त वेळ नाही भेटत आहे आता, कारण का हा त्यांचा घरचा जो आपण गुलशनसोबत जी झुंज बघितलं आहे त्याच्यामधला हा बैल आहे शंकर.
शंकर आणि पांडूचं नाव माहिती आहे मला, पण बाकी कोणाचं नाव माहिती नाही. तर बघा आणखी एक इथे हा खोंड पण आहे जो की ह्याच्यासारखा दिसतोय, पांडूसारखा दिसतोय. आणि ही गाय आहे, दुसरी पण एक कालवड आहे. आणि हा जर्सी बैल मस्त होता मित्रांनो, पण नांगराला शिकवला नाही त्यांनी अजूनपर्यंत, काय माहिती नाही. पांडू जर शांत राहा भाई. बघा मित्रांनो, जर सुटला जागेवर ना तर मला काय ठेवत नाही तो. पण बैल शिंगामध्ये थोडासा आणखी पाहिजे होता मित्रांनो, याच्या पण झुंजी बघण्याची म्हणजे एक नंबरच्या झुंजी घेतल्या असते यांनी, आणि चांगलाच घेतोय झुंजी आता पण. पण सध्या काय आता कोण त्याची जी मालकीण आहे ती <laughs> झुंजा लावायला नाही बोलते, कारण का बैलाला लागला बिगला तर म्हणजे अशा जरतरच्या गोष्टी आहेत. प्रत्येकाला झुंजा आवडते असा पण विषय नाही, किंवा आपण त्यांच्यावरती फोर्स पण करू शकत नाही. भरपूर जणांना बघायची असेल झुंज तर कदाचित ह्या झुंजी आहे ना दसऱ्याला किंवा बिग पांडू आणि स्मॉल पांडूची झुंज दसऱ्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो, नक्कीच भेटेल दसऱ्यामध्ये किंवा दिवाळीमध्ये. माझ्यापर्यंत पोहोचली आणि मला जर माहिती पडलं की झुंज लावायची आहे तर मी त्यावेळेस गावी येणार आणि ते तुम्हाला शूट करून दाखवणार, एवढं निश्चित आहे. तर बघा <laughs> मला आतमध्ये जायची मुबाद नाही, हा बघा तरी पण दाखवते. तर फायनली मित्रांनो बघा इथंच व्हिडिओ संपवते मी, कारण का पांडू ॲग्रेसिव्ह होतोय आणि आपल्याला काय पूर्ण दाखवायला भेटत नाही आहे, जसं पाहिजे तसा बैल बघायला भेटत नाही आहे. तर बघूया एकदा. ए पांडू शांत बाई, हा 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 बघा छाती ठोकते माझ्यासाठी. <laughs> मित्रांनो बैल आता एवढा आता रगावरती आला ना, म्हणजे त्याला झुंजची गरज आहे आता. जर झुंज भेटली तर एकदम म्हणजे आणखी हे होऊन जाईल. आणि त्याचा गर्दान तुम्ही बघणार ना, म्हणजे मानेचा का भारी फुटला आहे ना, म्हणजे आपले जेवढे बैल आहेत ना त्याच्यापेक्षा म्हणजे बिग स्मॉल पांडूचा गर्दाचा आहे ना तो मला टॉपचा वाटतं. बाकीच्या बैलांचा आहे, मी असं नाही म्हणत की बाकीचे, पण बाकीचे म्हणजे बैल कसे माहिती आहे का असे म्हणजे पाटून फुडून सेम सेम लेवलचे वाटतात, पण हा बैलाचा गर्दान आहे ना एक नंबर आहे, टॉपचा बैल आहे हा, ताकदीने एक नंबर आहे. फक्त काय फसला तो शिंगाने. ठीक आहे बघूया. हा तर ही व्हिडिओ इथंच संपवतोय मित्रांनो. काय तुम्हाला एवढं काय चांगलं बघायला भेटलं नसेल कदाचित, पण समजून घ्या, कारण का न बघायला भेटण्यापेक्षा थोडं तरी बघायला भेटलेलं चांगलंच, म्हणून ही व्हिडिओ केलं आहे. तर इथंच संपवत आहे मी. तर मित्रांनो भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.